सभासद बखरकार लिहितो की वणी दिंडोरीची लढाई. वणी दिंडोरीची लढाई म्हणजे कोणती लढाई, तर आज मी जिथं उभा आहे हीच ती कांचनबारीत झालेली वणी दिंडोरीची लढाई म्हणतात. ही लढाई एक मैदानी लढाई होती, ज्या मैदानी लढाईचं नेतृत्व महाराजांनी स्वतः केलेलं होतं. ही लढाई ज्यावेळेस झाली त्यावेळेस महाराज सुरतेहून जो खजिना लुटला होता तो घेऊन परत येत होते. मी सुरतेचा जो खजिना लुटला म्हणजे सुरत लूट झाली त्या इतिहासाकडे नाही जात, परंतु थोडासा सारांश तुम्हाला सांगू इच्छितो. ज्यावेळेस महाराज 1 ऑक्टोबर 1670 साली सुरतेत गेले आणि 2 ऑक्टोबरमध्ये सुरतेत दाखल झाले. सुरतेत त्यांनी 3 दिवस जवळपास जाळपोळ पूर्ण लूटून सुरत लुटून बेचिराख केली आणि तो जो खजिना होता तो घेऊन महाराज 4 ऑक्टोबर 1670 रोजी परत परतीच्या मार्गावर आले. परतीच्या मार्गावर येत असताना महाराजांनी मुल्हेरपर्यंत येऊस्तोवर आपला मुल्हेरमध्ये तळ ठोकला आणि तिथे थांबून मुल्हेरची पेठसुद्धा महाराजांनी लुटून आणि जळून खाक केली होती. तिथला जो किल्लेदार होता नेक नामदार खान, तो किल्ल्यातून बाहेरच आला नाही, कारण त्याला माहीत होतं महाराजांच्या या फौजेपुढं आपला निभाव लागणार नाही, आपण काहीच करू शकणार नाही. तो किल्ल्यातच लपून बसला आणि महाराजांनी मुल्हेरसुद्धा लुटलं. या मुल्हेर लुटीच्या वेळेस औरंगाबादेतून बादशाचा मुलगा शहजादा मुअज्जम खान याचं महाराजांच्या सर्व हालचालींवर लक्ष होतं. त्याला इत्तंभूत सगळ्या बातम्या तिथे भेटत होत्या. त्यांनी बुऱ्हाणपूरमध्ये असलेला दाऊद खान या त्याच्या मातब्बर सरदाराला त्याने या चांदवडच्या दिशेने म्हणजे या कांचनबारीच्या दिशेने पाठवलं. त्याने या सातमाळ ज्यावेळेस तो तिकडनं निघाला, त्याने त्याच्यासोबत सक्सेना नावाचा एक सरदारसुद्धा होता, जो marathi सरदार होता. ते दोघं या चांदवडच्या दिशेने आले. ते पहिल्यांदा वैजापुरात आले, वैजापुरातून चांदवडकडे आले. दाऊद खानाला हे माहीत होतं की महाराजांचं जे पूर्ण सैन्य आहे हे काटक आहे आणि लवकर निघून जाऊ शकतं. त्या दृष्टीने त्याने कुठल्याही प्रकारचे कुठे थांबे न घेता तो नॉनस्टॉप या चांदवडच्या दिशेने आला आणि चांदवडच्या दिशेने येऊन त्याने चांदवडमध्ये मुक्काम केला पहिल्यांदा. तिथून त्याने अंदाज घेण्याचा प्रयत्न केला की आपण आता हे महाराज म्हणजे शिवाजी महाराज या कोणत्या ठिकाणी सातमाळ डोंगर रांग क्रॉस करता म्हणजे ओलांडता. सातमाळ डोंगर रांग ओलांडण्यासाठी ही कांचनबारीची जी जागा आहे ती एक योग्य जागा होती हे त्याच्या पण लक्षात आलं. आणि महाराजांनी सुद्धा ही कांचनबारीची जी माझ्या मागे तुम्ही बघू शकता या कांचनबारीचीच निवड महाराजांनी सातमाळ डोंगर रांग ओलांडण्यासाठी केली होती. महाराज मुल्हेरमध्ये असताना महाराजांना कळाले की दाऊद खान हा कांचनबारीच्या दिशेने येतोय, तर महाराजांनी मुल्हेरवरचा लगेच तळ हटवला. त्यांनी आपली फौज ही चार तुकड्यांमध्ये डिवाइड केली, म्हणजे वेगवेगळे चार तुकडे केले फौजेचे. या चार तुकड्यांपैकी महाराज स्वतः एका तुकडीचे नेतृत्व करत होते. म्हणजे ही जी लढाई झाली, कांचनबारीत जी लढाई झाली, या लढाईत महाराजांनी स्वतः नेतृत्व करून ही मैदानी लढाई जिंकलेली आहे. हे त्या सर्व हेटर्सला समजलं पाहिजे की जे बोलता की महाराजांनी मैदानी लढाया जिंकलेल्या नाही आहे, अरे मोगलांनाच हरवून मैदानी लढाई या महाराजांनी जिंकलेल्या आहे. एक साल्हेरची लढाई होती जी महाराजांनी मैदानी लढाई करून जिंकलेली आहे आणि ही एक कांचनबारीची लढाई आहे जी महाराजांनी मैदानात लढून जिंकलेली आहे आणि ती पण चांगल्या मातब्बर सरदारांना हरवून जिंकलेली आहे. या मुल्हेरच्या तळाहून ज्यावेळेस महाराज पुढे निघाले तर हा शेजारचा आहे तो हंड्या डोंगर आणि इकडचा आहे तो kanchana डोंगर. या डोंगरांच्या मधून जी कांचनबारी येते, या कांचनबारीच्या या दोन्ही डोंगरांना महाराजांनी एक साईडने कांचन किल्ल्याच्या बाजूने एक तुकडी पाठवली आणि दुसरी तुकडी हंड्या डोंगराच्या बाजूने पाठवली आणि एक तुकडी घेऊन स्वतः समोरच्या बाजूने आले. कारण की ज्या हंड्या डोंगरावरती इखलास खान म्हणून एक दाऊद खानाचा सरदार होता, त्याने या डोंगरावर तोफखाना लावलेला होता. तोफखान्याच्या याच्यात महाराजांना माहीत होती की आपण तोफखान्याच्या समोर आपण टिकू शकणार नाही, त्यासाठी महाराजांनी एक तुकडी तिकडनं पाठवली आणि दुसरी तुकडी kanchana किल्ल्याच्या बाजूने पाठवली. या युद्धामध्ये महाराजांनी तुलुगमी युद्ध पद्धतीचा वापर केला होता. तुलुगमी युद्ध पद्धत म्हणजे काय, तर शत्रूला चारी बाजूनी घेरायचा आणि तिथेच ठेचून मारायचा.
याला म्हणतात तुलुगमी युद्ध पद्धत. या बारीमध्ये ज्या वेळेस महाराज समोरून आले तर मोगलांमध्ये आणि मराठ्यांमध्ये समोरासमोर लढाई झाली आणि या लढाईमध्ये पहिल्यांदा इखलास खान पडला. इखलास खान पडला म्हणजे तो मेलेला नव्हता. त्या इखलास खानाला वाचवायसाठी दाऊद खान पुढे आला. दाऊद खानाने त्याला तिथून काढले आणि सपशेल मोगलांचा तिथं पराभव झाला. दाऊद खान, इखलास खान आणि सक्सेना हे सर्व त्यांचे सरदार मागं फिरले. इथे मराठ्यांनी ही लढाई मैदानात जिंकली आणि इथून पुढे महाराज या कांचनबारीतून पुढे जात वणी, दिंडोरी, नाशिक, जुन्नर आणि तिथून पुढे राजगड अशा पद्धतीने तो जो खजाना लुटून आणलेला होता तो पुढे नेलेला आहे. असं हे कांचनबारीचं महत्त्व आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो. आता आपण कांचना किल्ल्यावर जाणार आहोत. चला चालूया. जय शिवराय मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब मंचावरती. मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. आज आपण आलेलो आहे कंचना फोर्टवरती. कांचना मंचना असे हे दोन किल्ले शेजारी शेजारी. जर स्टार्टिंग बघितलं असेल तुम्ही तर कांचनबारीचं पण महत्त्व तुम्हाला कळालेलं असेल. बऱ्याचशा लोकांना कांचनबारीविषयी काहीच माहिती नाही आहे. जे चाहते आहे, म्हणजे जे इतिहास फॉलो करतात, त्यापैकी सुद्धा बऱ्याचशा लोकांना कांचनबारीचं महत्त्व माहीत नाही आहे का कांचनबारीत नक्की काय घडलेलं आहे. सुरत लुटीच्या वेळेला ज्यावेळेस महाराज येत होते त्यावेळेस इथे मैदानी लढाई झाली होती आणि त्या मैदानी लढाईचं महत्त्व या कांचनबारीला लाभलेलं आहे. आज आपण कांचनबारी तर बघितलेलीच आहे. आता वरती जाऊन आपण कांचना मंचना या दोन्ही किल्ल्यांचे जे गडावशेष आहे ते बघणार आहोत. या किल्ल्याची मोहीम आज घेतलेली आहे. आज आपल्यासोबत आपले नेहमीचे ट्रेकर पण आलेले.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय.
<laughs> जय शिवराय. आपले नेहमीचे ट्रेकर सुद्धा आलेले आहे अभिभाऊ. आणि इथून आता आपण या किल्ल्यासाठी मोहीम सुरू करत आहोत. चलो चलते आगे. तसं भौगोलिकदृष्ट्या या किल्ल्याची काही अशी ऐतिहासिक माहिती नाही आहे. हा किल्ला मोगलांच्या काळात म्हणजे मोगलांच्या आधिपत्याखाली होता. ज्यावेळेस महाराजांनी कांचनबारी क्रॉस केली इथनं, म्हणजे ओलांडून महाराज ज्यावेळेस गेले त्यावेळेस सातमाळ डोंगर रांगेतील बरेचसे किल्ले हे मोगलांच्या आधिपत्याखाली होते, त्यापैकी हा एक होता. आता आपण या किल्ल्याची चढाई सुरू करूया. चला चालूया पुढे.
मित्रांनो, जर तुम्हाला कंचना फोर्टला यायचं असेल तर कांचनमाळे गावापासून म्हणजे वडलभोईला या. वडलभोईला आल्यानंतर कांचनमाळे गाव आहे, तिथून मध्ये यायचं आहे. मध्ये आल्यानंतर म्हणजे तिथून राईट घेतल्यानंतर डायरेक्टली आपण कांचनबारीपाशी येतो पहिल्यांदा. कांचनबारीपाशी आल्यानंतर तुम्ही म्हणजे कांचनबारी क्रॉस करून या आणि लगेच वरती चढण्यासाठी आपल्याला वाट मिळते. इथे पाण्याच्या बाटल्या वगैरे मिळतात, काही अडचण नाही. हॉटेलची कुठलीही व्यवस्था नाही आहे, हॉटेलच्या भरोश्यावर येऊ नका. खाण्यासाठी काहीच मिळणार नाही. बिस्किटच्या पुड्यांवरती दिवस काढायला लागेल तुम्हाला, जसं मी काढतोय. हा पण <laughs> आम्ही बिस्किटच्या पुड्यांवरती आज वर जातोय. डबे नाही आणलेले, काय हरकत नाही. भैरवगड केलेला आहे बिन खाल्ल्याचा, तर हा तर करू शकतो. या किल्ल्याची माहिती म्हटलं तर 4490 फूट समुद्रसपाटीपासून उंची याची, 1368 मीटर. आणि तसं काही जास्त अवघड नाही वाटत मला. आता वाटेत समजेलच आपल्याला रस्ता कसा आहे काय हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. चला चालूया पुढे. मित्रांनो, ज्या पद्धतीने मी तुम्हाला मागे सांगितले की कांचनबारीचं महत्त्व कशा प्रकारे महाराजांनी 16 ऑक्टोबर 1670 साली या कांचनबारीत मैदानी लढाई खेळून आणि मुघलांना हरवलं होतं. मुघलांना हरवून त्यांनी पुढचा जो प्रवास आहे तो केला होता. त्यामुळे या कांचनबारीला आतोनात म्हणजे खूपच जास्त प्रमाणात महत्त्व आहे. या लढाईत मुघलांना महाराजांनी फेस टू फेस युद्ध करून हरवलं आणि त्यानंतर त्यांनी वणी, दिंडोरी, नाशिक, सिन्नर, जुन्नर आणि राजगड असा प्रवास केलेला होता. तो जो खजिना लुटलेला होता तो घेऊन जाण्यासाठी. आपण आता ज्या कंचना किल्ल्यावरती मोहीम घेतलेली आहे या किल्ल्याची मी तुम्हाला उंची तर सांगितलेली आणि वरती बऱ्याचशा प्रमाणात अवशेष पण सापडतात, टाकी वगैरे कंचनावरती आहे आणि शेजारीच मंचनावरती पण काही अवशेष, गडावशेष सापडतात. हे आपण वर जाऊन बघणारच आहोत. ऐतिहासिकदृष्ट्या तसं जास्त काही मला या किल्ल्याचं महत्त्व सापडलं नाही. मी अभ्यास करण्याचा प्रयत्न केला परंतु जास्त काही असं विशेष सापडलं नाही. सातमाळ डोंगर रांगेत हा किल्ला वसलेला आहे आणि सातमाळ डोंगर रांगेत इथं शेजारी हांड्या डोंगर आहे, त्यानंतर त्या बाजूनी धोडप आहे, इकडे इंद्रायणी, त्या साईडनं राजदेर, कोळदेर, मुल्लेर, मुल्लेरच्या बाजूला तिकडे साल्हेर, अशी खूप मोठी पर्वतरांग पूर्व ते पश्चिम अशी पसरलेली आहे जी सह्याद्री पर्वतरांगेला भेटते.
ही सातमाळ पर्वतरांग चांदवडपासून चालू होते तर ती कळवणपर्यंत म्हणजे वणीच्या जवळपास तिथपर्यंत ही पर्वतरांग आहे. तिथे साल्हेर कदाचित हा शेवटचा किल्ला आहे. आता मित्रांनो आपण या डोंगरावर या मोहिमेवर पुढं सरकणार आहोत. चला तर मग पुढं चालूया आता आपण. मित्रांनो याच्या हातात तुम्हाला पिशवी दिसत असेल, हा जास्त हुशार आणि याच्यापेक्षा मी जरा जास्त हुशार. मला वाटलं हा बॅग आणेल, याला वाटलं मी बॅग आणेल, दोघांनी पण बॅग आणली नाही. आणि आज ही त्या दुकानातून पिशवी घेतली आणि ती पिशवी घेऊन आहे वरती ट्रॅव्हल करतो आहे. ॲक्च्युली थोडीशी जड झाली बिचाऱ्याला, त्याच्या बॉडीच्या मानाने जरा जास्त जड वाटते. ट्रेक लवकर चालू करत जा हे मी ज्ञान सगळ्यांना शिकवत असतो. आज मीच 8 नंतर ट्रेक चालू केला. जी मोहीम आहे या गडाची आज मी 8 नंतर चालू केली. उन्हाचा कहर इतका आहे की मागच्या साईडला सूर्य खूप तळपायला लागलेला आहे आता. उन्हाळ्यात शक्यतो 6, 6:30, 6:45पर्यंत ट्रेक जी मोहीम आहे त्या चालू करत चला, जेणेकरून डिहायड्रेशनचा त्रास होत नाही. उन्हाने खूप जाम करून टाकतं. मी कधीच शक्यतो हॉल्ट घेत नाही. आता मी साल्हेर केलेलं आहे वगैरे, पण हॉल्ट घेत नाही. आज 2 वेळा हॉल्ट झालेला आहे माझा. हां, इथं थांबलो आहे, खाली एकदा थांबलो होतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या किल्ल्याला खाली जो रस्ता आहे वरती येण्यास सुरुवात केल्यानंतर 2 रस्ते फुटतात. एक देवी मंदिराकडे जातो आणि दुसरा रस्ता किल्ल्याच्या दिशेने वरती येतो. तर देवी मंदिराकडे जर दर्शनाला जायचं असेल तर तुम्ही तिकडे जाऊ शकता. जर नसेल जायचं तर स्ट्रेट उजव्या डाव्या हाताचा रस्ता घ्या, जो किल्ल्याच्या दिशेने येतो. पायवाट व्यवस्थित आहे. थोडंसं सरकाळे पावसाळ्यात येण्यासाठी थोडासा त्रास होईल, पण मग काही नाही, पावसाळ्यात उलटं चांगलं वाटतं. डिहायड्रेशन वगैरे काही नाही, कधी या दिवसभरात कधी करू शकता. पण उन्हाळ्यात येताना दुपारी न येता लवकर ट्रेक चालू करत चला. आगे चलते अभी.
मित्रांनो, सदरील मोहिमेसाठी आलो आहे, पण ह्या मोहिमेवर रस्ता पायवाटीचा आहे, कुठल्याही प्रकारे पायऱ्या वगैरे नाही आहे. अशा पद्धतीने 36 डिग्रीमध्ये हे 180 डिग्रीमध्ये आपल्याला चढून यायला लागेल. रस्ता पूर्ण असा अंगावर आल्यासारखा आहे आणि वरच्या बाजूला पण बघू शकतो, रस्ता नाहीच आहे, पायवाटीनेच यायला लागेल. मित्रांनो, फायनली आपण कंचना मंचना फोर्टच्या खिंडीमध्ये पोहोचलेलो आहे. आता आपण जिथे आलेलो आहे तो या साईडला आहे तो कंचना, इकडच्या साईडला जो आहे तो मंचना फोर्ट आहे, मंचना किल्ला म्हणता येईल. आता आपण पहिल्यांदा कंचना किल्ल्यावरती जाऊया. तिथे थोडंसं टाके वगैरे आहे, थोडेसे गडावशेष आहे, गुहा वगैरे ते बघूया आणि तिथून परत इथंच यायचं आहे आपल्याला. इथं आल्यानंतर आपण मंचना किल्ल्यावरती जाणार आहोत. चला चालूया आपण पुढे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जे कंचना किल्ल्याच्या खाली जे टाके, जे गुहेमध्ये टाके आहे तिथे आपण पोहोचलो. इथे जवळपास 3 3 6 7 8 8 9 टाके आहे जवळपास. प्रत्येक टाक्यात थोडं थोडं पाणी आहे. पिण्यासाठी पण वापर करू शकतो. इथे पाण्याची बादली वगैरे आहे ठेवलेली, पाण्याचा पिण्यासाठी सुद्धा वापर करू शकतो. जर तुम्हाला नाईट ट्रेकिंग वगैरे कोणी करण्यात इच्छुक असेल तर येऊ शकता. इथे राहण्याची सोयसुद्धा होऊ शकते, आपण इथं राहूसुद्धा शकता. पण थोडंसं मला वाटतं रिस्की आहे. डे ट्रेक करा, डे दिवसाच्या मोहिमा घ्या, दिवसा या इथं फिरा आणि आपल्या घरी जा. कारण जास्त रिस्की कार्यक्रम नको आहे. राहण्याची सोय आहे परंतु पाहिजे त्या प्रमाणात नाही आहे. आता आपण कंचना किल्ल्यावर जाणार आहोत.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कंचना फोर्टच्या म्हणजे कंचना किल्ल्याच्या टॉपला पोचलेलो आहे. टॉपला पोचल्यानंतर इथे एक आता कडा लागतो. हा कडा काही चढता येत नाही. या कड्यावर जाण्यासाठी जे साहित्य लागतं, दोर वगैरे सगळे, त्याशिवाय या कड्यावर जाता येत नाही. ते असेल तरच ट्राय करा. त्यानंतर गडावर आल्यानंतर इथे काही पाण्याची टाकी दिसली मला. पाण्याची टाकी, 4 पाण्याची टाकी आहे, दाखवण्याचा प्रयत्न करतो. अनुक्रमे 4 पाण्याची टाकी आहे. 1, 2, हे तिसरं आणि हे चौथं. मित्रांनो, ज्या पद्धतीने मी रामशेषला तुम्हाला दाखवलं होतं की एका आड एक पाण्याची टाकी भरतात, तर त्याच पद्धतीने इथे पण हे एक पहिलं पाण्याचं टाकं भरेल, त्याच अनुक्रमे हे दुसरं भरेल, तिसरं इथे आणि चौथं समोरचं. अशा पद्धतीने हे चारही पाण्याची टाकी भरतील. अशा पद्धतीने याची रचना आहे. मित्रांनो, 360 व्ह्यू खूप छान आहे, दाखवण्याचा प्रयत्न करतो मी.
संडेच्या दिवशी पूर्ण शेड्यूल इतका टाईट असून सुद्धा आम्ही ट्रेक करतो. का करतो? कारण शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, आम्ही आता ह्या किल्ल्यावर आलो आहे किंवा इथून मागचे जे काही किल्ले केलेले आहे मित्रांनो, अक्षरशः अवशेष भेटत नाही, बघायला भेटत नाही ना. कुठल्या किल्ल्यावर रस्ता नाही, चढण्यासाठी जागा नाही, तटबंदी नाही, अवशेष संपल्यात जमा आहे. आज आपल्याला दिसत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आमच्या कडनं व्हिडिओ बघायला भेटतोय किंवा इतर यूट्यूब मीडियावर जो काही व्हिडिओ आहे ते मिळत आहे. पण आपलं जे काही नेक्स्ट जनरेशन आहे, पुढचे 20 वर्ष किंवा 30 वर्ष, तर ह्या 30 वर्षात निसर्गाच्या सानिध्यात राहून राहून ह्या ज्या गोष्टी ऱ्हास होत आहे, तर ह्या गोष्टी आम्ही चित्रित करण्याचा प्रयत्न करतोय. तर एवढ्या सगळ्या विषयाचं गांभीर्य सांगण्याचा प्रयत्न माझा एकच आहे का मित्रांनो, व्हिडिओ आत्ता इथपर्यंत बघितला असाल तुम्ही तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जितके कॉन्टॅक्ट असतील शेअर करा, म्हणजे जेणेकरून व्हिडिओ व्हायरल होईल हा उद्देश नाही आहे आमचा. व्हिडिओमध्ये जी काही माहिती दिलेली आहे, आपल्या नाशिक जिल्ह्यात किती किल्ले आहेत, किती चांदवडमध्ये पूर्ण सातमाळ आम्ही एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतोय. तर भाऊ आता वर गेले होते. वर जाण्यासाठी अक्षरशः रस्ता नाही आहे. भाऊ मला बोलले की तू नको येऊ खाली, तू थांब. तर भाऊ वर जाऊन आले, खाली बसल्या बसल्या इतक्यात पाणी पिलो. जे काही आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. भाऊ चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा.
भाऊला एकदम क्लिअर कार्यक्रम झाला पाहिजे.
एकदम कार्यक्रम क्लिअर झाला पाहिजे,
वर जायला रस्ता खूप अवघड होता. भाभी भाऊंना म्हणतात तुम्ही इथंच थांबा, मी जाऊन आलेलो आहे, तिथले शूट्स घेतले, टाकणार आहे मी ते. मित्रांनो, व्हिडिओ लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सबस्क्रायबर वाढले, लाईक्स वाढले तर आम्हाला पण नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं.
प्रोत्साहन भेटतं.
चला तर हा व्हिडिओ काय म्हणायचं आहे भाऊ,
आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतरून ऑलचं बटन दाबा, म्हणजे आमचे येणारे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पडत जाईल.
खूप महत्त्वाचं आहे.
चला तर मग खाली उतरायचं.
<clears throat> मित्रांनो, आज आपण दोन जे किल्ले ते करणार होतो, कंचना आणि त्या साईडने मंचना. पण मंचनाचा आपण सेपरेट व्हिडिओ करूया, कारण इश्यू असा आहे की ऊन खूप वाढलेलं आहे, पाणी आमचं संपत आलेलं आहे आणि मंचनावरती जायचं म्हटल्यावर अजून 2-3 तासाचा वेळ लागू शकतो कदाचित. मंचनाचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया. आज आपण कंचनापर्यंतच थांबतोय. आता आम्ही गड उतार होण्यास सुरुवात होतोय. चला तर मग या व्हिडिओला इथेच थांबवतो. धन्यवाद.